छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि महापुरुषांचा अपमान करण्याच्या घटनांमध्ये वाढ झाली असून त्या रोखण्यासाठी कठोर कायदा करावा अशा प्रकारची मागणी खासदार उदयनराजे यांनी केंद्रीय मंत्री अमित शहा यांच्याकडे केलेली आहे. तर शिवरायांचा अवमान करणाऱ्यांना टकमक टोकावरून ढकललं पाहिजे अशा प्रकारचं उत्तर त्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेलं आहे. अशा प्रकारचं वक्तव्य मुख्यमंत्र्यांनी केलेलं आहे.
महाराजांच्या बाबतीत, मा जिजाऊंच्या बाबतीत आणि संभाजी महाराजांच्या बाबतीत एक कायदा करण्यात यावा, तो सुद्धा कॉग्निजेबल, नॉन बेलेबल आणि किमान 10 वर्ष त्याला बेल मिळाली नाही पाहिजे.
आज या निमित्ताने खरं म्हणजे आमच्या उदयन महाराजांनी काही मागण्या देखील या ठिकाणी केलेल्या आहेत. महाराजांची आमची चर्चाही झालेली आहे. त्या संदर्भात जी योग्य कारवाई करायची आहे ती तर आम्ही करणारच आहोत, कारण आमचं सगळ्यांचंच मत आहे की महापुरुषांचा अपमान, छत्रपतींचा अपमान करणाऱ्याला तर टकमक टोकावरनच लोटून दिलं पाहिजे. पण आपण लोकशाहीमध्ये आहोत, त्यामुळे लोकशाही अनुरूप या ठिकाणी नियम तयार करण्याचं काम हे आपण निश्चितपणे करू.